आहे का राज्याचे मुख्यमंत्री शेतामध्ये, कुठल्या गावखेड्यामध्ये? कुठं शहर पाण्याखाली गेलंय, गाव पाण्याखाली गेलंय, लोकांची घरं उद्ध्वस्त झालीत, छत उडून गेलीत आणि इकडं शाही मेजवानी चालली. काय चाललंय माझ्या महाराष्ट्रात? काय चाललंय? लाडक्या बहिणींनो, जगा, तुमचे संसार तुमच्या तुम्ही सांभाळा. पंधराशे रुपयात तुम्हाला जसं जगायचंय तसं जगा, सरकार तुम्हाला वाचवायला येणार नाही का? चव्हाणांच्या डोक्यात वेगळे, शहांच्या डोक्यात वेगळे, फडणवीसांच्या डोक्यात वेगळे, सगळ्यांच्या डोक्यामध्ये आपलं सरकार कसं मजबूत राहील, आपल्या पक्षाची वाढ कशी होईल, आणि इकडे महाराष्ट्राची मात्र वाट लागली जाते. मुख्यमंत्र्यांनी बिनधास्त फिरावं. अहो, जे मुख्यमंत्री मस्साजोगच्या सरपंचाची त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या मंत्र्याच्या राईट हँड कडून हत्या होते, टोळीकडून हत्या होते, सगळ्याच्या सगळ्यामध्ये मंत्री सुद्धा राजीनामा देऊन घरात बसला. मुख्यमंत्री त्या घरी फिरकले नाहीत. मुख्यमंत्र्याला मुंबईवरून त्यांना बीड जवळ वाटलं नाही, परंतु नांदेड जवळच वाटतंय. काय चमत्कार आहे! नांदेडच्या चव्हाण बंगल्यावर शाही मेजवानी सुरू आहे. काय खाणार, काय खातील, काय घेणार साहेब, याची चर्चा सुरू आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाने कोणाची घरं वाहून गेलीत, कोणाच्या शेतात पाणी घुसलंय, कोणाच्या दुकानात पाणी घुसलंय, पावसाचा हाहाकार माजलाय. राज्याचे मुख्यमंत्री कुठे आहेत? तर नांदेडमध्ये शहा साहेबांचं स्वागत करायला गेलेत आणि तिथं चव्हाण साहेबांच्या बंगल्यावर काय खातील, कसे बसतील, काय चर्चा करतील, मला सोडून काही निर्णय घेतील का, अशा पद्धतीची गुफ्तगू सुरू आहे. म्हणजे महाराष्ट्रात एका बाजूला शेतकरी अडचणीत आहे, सर्वसामान्य माणसं मे मध्येच पाऊस सुरू आहे, शेतातली उरली सुरली कामं अजून तशीच बाकी आहेत आणि नांदेडमध्ये शाही मेजवानीची आलबेल सुरू आहे. काय चाललंय महाराष्ट्रात? सरकार गंभीर आहे की नाही? सरकारला गंभीरता वाटते की नाही? राज्यात महिला अत्याचाराच्या घटना वाढतात. राज्याच्या मंत्र्याच्या मुलाकडूनच महिलेचं शोषण होतं, तिच्यावर अत्याचार होतो, एबॉर्शन केलं जातं, ती तक्रार करते, कोणीच दखल घ्यायला तयार नसतं, तिच्या कुटुंबाला धक्का आहे, अर्थात धोका आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री देशाच्या केंद्रीय गृहमंत्र्याचं स्वागत करायला चव्हाण बंगल्यावर आहे.
चव्हाणांना सुद्धा नांदेड संपूर्ण आपल्या ताब्यात पाहिजे, नांदेडला भाजपमय करायचंय, नांदेडमध्ये एकही काँग्रेसचं बी ठेवायचं नाही. चव्हाणांनी ठरवलंय. चव्हाणांच्या डोक्यात वेगळे, शहांच्या डोक्यात वेगळे, फडणवीसांच्या डोक्यात वेगळे, सगळ्यांच्या डोक्यामध्ये आपलं सरकार कसं मजबूत राहील, आपल्या पक्षाची वाढ कशी होईल. आणि इकडे महाराष्ट्राची मात्र वाट लागली जाते. महाराष्ट्र वाहून चालला. शंभर वर्षात जेवढा पाऊस कधी मे महिन्यात सुद्धा पडलेला नव्हता, पावसाळ्यात तर नव्हताच नव्हता, तेवढा पाऊस वीस मे ते सव्वीस मे दरम्यान पडतोय, पडलाय. आहे का राज्याचे मुख्यमंत्री शेतामध्ये, कुठल्या गावखेड्यामध्ये, कुठं शहर पाण्याखाली गेलंय, गाव पाण्याखाली गेलंय, लोकांची घरं उद्ध्वस्त झालीत, छत उडून गेलीत आणि इकडं शाही मेजवानी चालली. काय चाललंय माझ्या महाराष्ट्रात? काय चाललंय आम्ही निवडून दिलेल्या सरकारचं? लाडक्या बहिणींनो, जगा, तुमचे संसार तुमच्या तुम्ही सांभाळा. पंधराशे रुपयात तुम्हाला जसं जगायचंय तसं जगा, सरकार तुम्हाला वाचवायला येणार नाही का? चव्हाण साहेबांना नांदेड जिंकायचं आहे म्हणल्यावर चव्हाण साहेबांसाठी खास त्यांच्या बंगल्यावर जर देशाचे गृहमंत्री वेळात वेळ काढून येतात, काय बोलायचं? कुणाला गांभीर्य आहे? चव्हाण साहेबांनी खरं तर महाराष्ट्राचा दौरा केला पाहिजे, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, परंतु छे त्यांना नांदेडमध्ये कसं तिथलं विरोधी पक्ष, त्यांचा जुना पक्ष फोडता येईल आणि अख्खा नांदेड जिल्हा कसा भाजपमय करून ताब्यात घेता येईल हा त्यांचा प्रयत्न आहे. तिथं खासदार काँग्रेसचा आहे, ते यश मिळू शकत नाहीत. भाजपवाले हतबल झालेत आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मी वेगळा विषय घेऊन आलोय. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय शिवराय, जय जिजाऊ. मी Santosh Shinde, सर्वांना नमस्कार. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. अशोक चव्हाण साहेब, तुम्ही लोकसभेच्या प्रचाराच्या वेळेस पाहिलं, माणसं सुद्धा नसायची त्यांच्या सभेला. विधानसभेला पाहिलं, कशीही जांगजोड करू द्या, जवळची लोक वेगळ्या वेगळ्या ठिकाणी गेली. चव्हाण साहेबांना भाजपचं कमळ फुलवता आलं नाही, बाकी काय घेऊन बसलंय. त्या चव्हाण साहेबांची नवीन व्यूहरचना कदाचित नांदेड जिल्ह्यामध्ये आखली जाते. नांदेड जिल्हा एक वेगळा पॅटर्न निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. सगळं काही चांगलंय. भाजपची सत्ता गाव खेड्यात, गल्लीत, दिल्लीत नाही, जगात आली पाहिजे. मला काहीच प्रॉब्लेम नाही. माझं म्हणणं एवढंच आहे.
महाराष्ट्रात सध्या काय चाललंय? खरंच राजकीय नेत्यांचे दौरे राजकारणासाठी आत्ता अख्खा महाराष्ट्र पाण्यात डुबलाय, मुंबई पाण्यात आहे, मुंबईची बकाल अवस्था झाली, मुंबईचं अत्यंत ढिसाळ नियोजन, कामामध्ये होणारा भ्रष्टाचार, अत्यंत निकृष्ट दर्जाचं खड्डं बुजवण्याचं साहित्य, याच्यामुळं मुंबई खड्ड्यात गेली, महाराष्ट्र खड्ड्यात गेलाय, पाण्यात गेलाय. आणि इकडे जर तुम्ही शाही भोजन खात असाल, शाही मेजवानी मिळत असेल, एका ठिकाणी एका शहरात सत्ताधारी पक्षाच्या उपमुख्यमंत्र्याच्या तालुकाध्यक्षाकडून सुनेचा छळ केला जातोय, ते प्रकरण महाराष्ट्रात गाजतंय, हुंडाबळीचं आहे, महिला छळाचं आहे, आणि एवढं होऊन सुद्धा मुख्यमंत्री याच्यावर गंभीर वाटत नाही. जरी कायद्याने जे काही चाललं असेल, जर मुख्यमंत्री महोदय अर्थात राज्याचे गृहमंत्री जर गंभीर असते तर त्या राजेंद्र हगवणेला पोलिसांनी क्लीन चिट दिली नसती, पोलिसांनी त्याला जागेवर अटक केलं असतं. महिला आयोगाने जर राज्याच्या सात महिन्यापूर्वी तक्रारीची दखल घेतली असती तर वैष्णवीताई तर गेली नसतीच, परंतु ती सुद्धा थोरली सून सुद्धा नवऱ्यापाशी घरीच राहिली असती, सासऱ्याला मात्र अक्कल घडवली असती. नाही झालं तसं. अहो हे प्रकरण थांबतंय न थांबतंय दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याच्या मंत्र्याच्याच मुलांनी महिलावर अत्याचार केले. आता महाराष्ट्रात ते प्रकरण गाजतंय आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि देशाचे गृहमंत्री नांदेडमध्ये शाही मेजवानी घेत आहे. नाही पटत मनाला, मनाला हे पटायला मनच तयार होत नाही, कारण निवडणुकींच्या काळात अनाभाका दिल्या जातात, चर्चा केली जाते, महिला सुरक्षा, तो याचा कायदा त्याचा कायदा, कुठे आहेत ते सगळे कायदे? दिशा कायदा नाव तर वेगळे वेगळे दिले गेले, चर्चा तर शक्ती कायद्यापर्यंत होती, परंतु कुठल्याच कायद्याचं काय झालं नाही. असा महाराष्ट्र सध्याचा आहे. मित्रांनो, ही जर परिस्थिती महाराष्ट्राची असेल, ही जर परिस्थिती आत्ताच्या सरकारची असेल, भरभरून मतदान ज्यांनी ज्यांनी केलंय सत्ताधारी पक्षांना, त्या सगळ्या मतदार बांधवांचा आणि बंधू बंधू भगिनींचा, खरं तर मला त्या मतदारांची कीव येते. तुम्ही पैशाला बघून मतदान केलंय तर नेते कसे वागतायत बघा. तुम्ही पक्षाला बघून बघून मतदान केलंय तर पक्षाची ध्येय धोरणं काय आहेत बघा. तुम्ही पक्षाला आणि नेत्याला बघून मतदान केलंय तर राज्यातल्या जनतेच्या सुरक्षेबाबत सरकार गंभीर आहे का बघा. आणि कुठल्याच बाबतीत जर सरकार गंभीर नसेल तर हे मतदारांचं दुर्दैव आहे. मी सरकारला दोष देणार नाही. मुख्यमंत्र्यांनी बिनधास्त फिरावं. अहो, जे मुख्यमंत्री मस्साजोगच्या सरपंचाची त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या मंत्र्याच्या राईट हँड कडून हत्या होते, टोळीकडून हत्या होते, सगळ्याच्या सगळ्यामध्ये मंत्री सुद्धा राजीनामा देऊन घरात बसला. मुख्यमंत्री त्या घरी फिरकले नाहीत. मुख्यमंत्र्याला मुंबईवरून त्यांना बीड जवळ वाटलं नाही, परंतु नांदेड जवळच वाटतंय. काय चमत्कार आहे हे महाराष्ट्रात घडतंय आणि म्हणून मला या विषयावर बोलावंसं वाटलं. मित्रांनो, मला काय मुख्यमंत्री महोदय किंवा सरकार यांच्याबद्दल वाईट काय बोलावं असं वाटतच नाही, कारण ते चांगलं करतील अशी अपेक्षा महाराष्ट्रातली जनता करते. महाराष्ट्रातली जनता अपेक्षा करेल, आपण मात्र काय करतायत ते पाहायचं. परंतु त्यांच्याच लोकांकडून असं चुकीचं वागलं जातंय. म्हणजे कुठला जिल्हा आपल्या ताब्यात आला पाहिजे, कुठला नेता आपल्याकडे आलाय, आता कार्यकर्ते आपल्या ताब्यात आले पाहिजे, सत्ता तिथं आपलीच असली पाहिजे. व्यूहरचना वेगळ्या वेगळ्या आखल्या जात आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेपासून परत पुढच्या लोकसभेपर्यंत, विधानसभेपर्यंत हेच चालणार आहे. पक्ष फोडतील, आमदार फोडतील, कार्यकर्ते फोडतील, पदाधिकारी फोडतील, उद्या महाराष्ट्र सुद्धा फोडायला कमी करणार नाही. पण महाराष्ट्रातल्या जनतेचे चांगल्या दिवसाचं काय? अख्खा महाराष्ट्र पाण्यात आहे आणि शाही भोजन जेवलं जातं, हे तुम्हाला पटतंय का? म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आपल्या समोर आलो होतो. बाकी आपण ठरवावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मला हे काय पटलं नाही, तुम्हाला पटत असेल तरी मला कमेंट करून सांगा. नसलं पटेल तर तुम्ही कमेंट तर करा, परंतु हा व्हिडिओ नांदेड जिल्हाच काय, मराठवाडाच काय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत गेला पाहिजे. हे किती लोक संवेदनशील आहेत हे आपल्याला तपासायचे. धन्यवाद. जय शिवराय. काळजी घ्या, भरपूर पाऊस पडतोय, महाराष्ट्रात पाणीच पाणी झालंय. काम असेल तर घराबाहेर पडा, पण ज्यांच्या हातावरच पोट आहे, काम केल्याशिवाय ज्यांना जमतच नाही त्यांनी फक्त बांधवांनो काळजी घ्या. बाकी काय बोलणार. धन्यवाद.